बघणार आहोत आपण सेना भवनामध्ये शिवसेना आमदारांच्या बैठकीमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड झालेली आहे. आदित्य ठाकरेंनीच एकनाथ शिंदे यांचं नाव सुचवलं. शिवसेना आमदारांच्या बैठकीमध्ये एकमतानं एकनाथ शिंदेंच्या निवडीचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर सुनील प्रभू शिवसेनेचे प्रतोद म्हणून काम पाहणार आहेत. शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे तसंच शिवसेनेचे नेते सुभाष देसाई, दिवाकर रावते, रामदास कदम, विधिमंडळाचे शिवसेनेचे गटनेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे सगळे नवे आमदार, सहयोगी आमदार आज दुपारी साडेतीन वाजता राजभवनमध्ये जाणार आहेत आणि महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची ते भेट घेणार आहेत. आता एकनाथ शिंदे यांची शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड झाल्यानंतर शिवसेनेनं सुद्धा सत्ता स्थापनेसाठी हालचाली या वेगात केलेल्या आहेत आणि राज्यपालांची भेट शिवसेना नेते घेणार आहेत. याबद्दल आपण आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंके यांच्याशी बोलूया. प्रफुल्ल, या बैठकीमध्ये एकनाथ शिंदेंची निवड झाली, त्याबरोबरच सत्ता स्थापनेबद्दलचे काय अपडेट्स आहेत?
आरती, आता थोड्या वेळापूर्वी शिवसेनेच्या सर्व आमदारांची बैठक शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झाली.
हम्म
शिवसेना भवनमध्ये झालेल्या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांची विधिमंडळाच्या गटनेतेपदी निवड या ठिकाणी करण्यात आली. आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांचं नाव सुचवलं आणि त्याला सर्वांनी अनुमोदन दिलेलं आहे.
बरोबर.
त्याचबरोबर सुनील प्रभू हे प्रतोद प्रतोद म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी प्रतोद म्हणून सुचवण्यात आलं.
हम्म
गुलाबराव पाटील यांनी त्यांचं नाव सुचवलं आणि त्यांना या ठिकाणी सर्वांनी एकमताने मंजुरी दिली. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर कुठेतरी आता सत्ता स्थापनेच्या हालचालींना प्रचंड वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म
कारण आताच थोड्या वेळापूर्वी शिवसेनेच्या वतीने जाहीर करण्यात आलंय की साडेतीन वाजता एकनाथ शिंदे, आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेचे सर्व आमदार जे आहेत ते आज राज्यपालांची भेट घेणार आहेत आणि कुठेतरी एक शिवसेनेचा दबावाचं तंत्र जे आपण म्हणू शकतो, आता राज्यपालांना भेटून ते निवेदन देतील.
हो,
कदाचित सत्ता स्थापनेच्या संदर्भातलं हे निवेदन आहे का, याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
बरोबर आहे प्रफुल्ल, ही महत्त्वाची बातमी आहे. आत्ताच आपल्याकडे सुद्धा बातमी आली आहे की संजय राऊतांनी पुन्हा एकदा शिवसेनेच्या भूमिकेवर युटर्न घेतलेला आहे. जे हक्काचं आहे ते आम्हाला हवंच असं संजय राऊत म्हणालेले आहेत. शिवसेनेच्या या बैठकीमध्ये सत्ता स्थापनेबद्दलची काही भूमिका कळू शकली का?
आताच आपल्या आपण जर पाहतो आरती की आताच गटनेत्याची निवड झालेली आहे.
हम्म
जेव्हा निवडला जातो त्यानंतर तो राज्यपालांकडे आमच्याकडे बहुमत आहे किंवा आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू शकतो या संदर्भाचं पत्र देण्याचा अधिकार गटनेत्याला आहे. त्यामुळे आता गटनेत्याची निवड झाली आणि थोड्याच वेळात राज्यपालांना भेटायला शिवसेनेचे सर्व आमदार, गटनेते आणि आदित्य ठाकरे हे त्या ठिकाणी जाणार आहेत.
बरोबर.
कुठेतरी गेल्या काही दिवसांपासून तिढा जो आहे तो सुटताना आणि शिवसेना ही भाजपाच्या मागे फरफडत जाते का? अशा परिस्थितीत शिवसेनेचे सर्व आमदार जे आहेत, गटनेते आहेत, ते राज्यपालांच्या भेटीला जात आहेत.
हम्म
कुठेतरी शिवसेना दबाव आपला जो आहे तो अजून वाढवण्याचा प्रयत्न करताना या ठिकाणी दिसतोय.
हम्म बरोबर आहे. गेले काही दिवस प्रफुल्ल फिफ्टी फिफ्टीच्या फॉर्म्युल्याची चर्चा होती, त्याबरोबरच शिवसेनेला मुख्यमंत्रीपद मिळणार का, का उपमुख्यमंत्रीपदाच्या ऑफरवरच समाधान मानावं लागणार याबद्दल सुद्धा उलटसुलट चर्चा होत्या. शिवसेनेच्या या बैठकीवरून शिवसेनेचा मूड काय दिसतोय भाजपशी वाटाघाटी करताना?
आपण जर गेल्या ह्या आठ ते दहा दिवस पद्धतीनं घडामोडी करतायत, कारण अजूनही भाजपाने शिवसेनेला सत्तेविषयी कुठलीही माहिती जी आहे ती दिलेली नाहीये की आम्ही सत्तेचा वाटा कितपत देऊ.
हम्म हम्म
मुख्यमंत्री पदासंदर्भात शिवसेनेची भूमिका होती की पण अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री या ठिकाणी व्हावा किंवा उपमुख्यमंत्री पदाचा वाटा, त्या संदर्भातला कुठलाही किंवा त्या संदर्भातली कुठलीही चर्चे भाजपने या ठिकाणी दाखवलेली नाहीये. कुठेतरी शिवसेना आपल्या मागे परपटत येईल अशी भूमिका जी आहे एकूण भाजपाची दिसते आहे.
हम्म
कदाचित त्याला छेद देण्यासाठी शिवसेनेचे सर्व आमदार जे आहेत ते राज्यपालांच्या भेटीला जात आहेत. जर समजा राज्यपालांच्या भेटीमध्ये त्यांनी सत्ता स्थापनेचा दावा केला तर महाराष्ट्रात एक मोठं राजकीय चित्र जे आहे, राजकीय उलथापालथ आपण ज्याला म्हणू शकतो, ती आपल्याला दुपारी साडेतीन वाजता पाहायला मिळेल.
हम्म हम्म
आरती
बरोबर आहे. साडेतीन वाजता शिवसेनेचे सगळे नेते राज्यपालांना भेटणार आहेत आणि त्यानंतरच आता शिवसेनेची सत्ता स्थापनेबद्दलची नेमकी भूमिका काय हे आपल्याला कळू शकेल. वेगवान घडामोडी घडताना दिसत आहेत. आपण पाहतोय एकनाथ शिंदेंची शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड झालेली आहे आणि यानंतर आता खरोखरच शिवसेनेच्या राजकीय हालचाली सुद्धा वाढलेल्या आहेत. एकनाथ शिंदेंच्याच नेतृत्वाखाली शिवसेनेचे नेते राज्यपालांना भेटतील आणि ते नेमका कोणता दावा करतात, कोणती भूमिका मांडतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. आपण पुन्हा एकदा प्रफुल्लकडे जाऊया. प्रफुल्ल, साडेतीन वाजता ही बैठक होणार आहे, तेव्हाच आपल्याला शिवसेनेची भूमिका कळू शकेल. पण तरी सुद्धा काल संजय राऊत असं म्हणाले की आम्ही आम्ही जे काही आमचं आधी ठरलं होतं त्याच्यानंतर जर आणखीन काही बदल झालेला असेल धोरणात तर तो चालेल. पण आता पुन्हा एकदा संजय राऊतांनी यू टर्न घेतला आणि शिवसेना आपल्या मागण्यांवर ठाम आहे असं दिसतंय. एकनाथ शिंदेंची गटनेतेपदी निवड झाल्यानंतर तर ही भूमिका आणखीन ठोसपणे शिवसेनेची पुढे येते. तुला या सगळ्यामध्ये काय शक्यता वाटतात?
आरती जर आपण पाहिलं की एकनाथ शिंदे यांची निवड झाल्यामुळे जे ग्रामीण भागातले आमदार असतील, मुंबईचे आमदार असतील, त्यांचा एकसंघ जो गट आहे तो एकसंघ गट राखण्यामध्ये उद्धव ठाकरे यांना कुठेतरी यश आपल्याला येताना पाहायला मिळत आहे.
हम्म
आणि एकनाथ शिंदे यांची निवड झाल्यामुळे आता शिवसेनेचा संपूर्ण एकसंघ या ठिकाणी जर पाहायला मिळाले तर आज संध्याकाळी जेव्हा राज्यपालांना या ठिकाणी भेटायला जातील त्यावेळी राज्यपालांकडे शिवसेना
हम्म
सत्ता स्थापनेचा दावा करतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेमध्ये ज्या घडामोडी घडत होत्या त्यामुळेच कुठेतरी भाजपा शिवसेनेला कुठल्याही पद्धतीनं चर्चेसाठी निमंत्रण देत नव्हती का हे आता जवळपास स्पष्ट झालंय.
बरोबर.
आणि जर शिवसेना आज साडेतीन वाजता राज्यपालांकडे भेटायला जाऊन सत्ता स्थापनेसंदर्भात निमंत्रण देणार असेल तर कुठेतरी शिवसेनेचा आक्रमकपणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म. हम्म.
आणि हा आक्रमकपणा जर पाहिला तर भाजपला कुठेतरी चर्चेसाठी शिवसेनेला निमंत्रण द्यावं लागेल आणि चर्चा आज संध्याकाळी चर्चेची कोंडी फुटते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे. शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आपण शिवसेनेच्या बैठकीचे काही फोटो सुद्धा पाहतोय. एकनाथ शिंदेंची गटनेतेपदी निवड झाली. आपण थोडीशी त्यांच्या कारकिर्दीवरही नजर टाकूया. एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी समाजकारणाला सुरुवात केली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये किसन नगरमध्ये शाखा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली. शिवसैनिक या नात्यानं एकनाथ शिंदेंनी अनेक आंदोलनांमध्ये सुद्धा सहभाग घेतला. शिवसेनेचं ठाणं ठाण्याची शिवसेना असं जे म्हटलं जातं ते गेल्या काही वर्षात ठाण्याला शिवसेनेचं ठाणं अशी ओळख देण्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंचा वाटा मोठा आहे. सीमावासियांच्या आंदोलनामध्ये एकनाथ शिंदेंनी तुरुंगवास सुद्धा भोगलेला होता. एकोणीसशे सत्त्याण्णव साली पहिल्यांदा ठाणे महापालिकेमध्ये ते नगरसेवक झाले. दोन हजार एक मध्ये ठाणे महापालिकेच्या सभागृह नेतेपदी त्यांची निवड झाली. दोन हजार चार मध्ये ठाणे विधानसभा मतदारसंघामधून ते पहिल्यांदा आमदार म्हणून विजयी झाले. एकनाथ शिंदे हे चार वेळा आमदार राहिलेले आहेत. दोन हजार पाच मध्ये शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती झाली. दोन हजार नऊ मध्ये जेव्हा मतदारसंघांची पुनर्रचना झाली तेव्हा कोपरी पाचपाखाडी मतदारसंघामधून ते पुन्हा आमदार झाले. दोन हजार चौदा साली त्यांनी विजयाची हॅट्रिक साधली. दोन हजार चौदा मध्ये त्यांची विरोधी पक्षनेतेपदीही निवड झाली. डिसेंबर दोन हजार चौदा मध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ त्यांनी घेतली. M S R D C खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला. जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये आरोग्य मंत्रिपदाचा कार्यभार सुद्धा त्यांच्याकडे देण्यात आला. एकनाथ शिंदेंचं शिवसेनेमधलं वजन पाहता त्यांची शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड होणार असं बोललं जातच होतं आणि आता त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना सत्ता स्थापनेसाठी भाजपशी काय काय वाटाघाटी करते हे पाहावं लागेल. शिवसेनेच्या गटनेतेपदी एकनाथ शिंदेंची निवड व्हावी हा प्रस्ताव आदित्य ठाकरेंनीच शिवसेनेच्या बैठकीमध्ये मांडला. थोड्याच वेळापूर्वी सेना भवनामध्ये शिवसेनेची ही बैठक पार पडली आणि आता साडेतीन वाजता शिवसेनेचे सगळे नेते जेव्हा राज्यपालांना भेटतील तेव्हा ते सत्ता स्थापनेचा दावा करतील का, यानंतर भाजप शिवसेनेला सत्ता स्थापनेसाठी आमंत्रण देणार का, वाटाघाटींसाठी तयार होणार का, हे सगळं पाहावं लागणार आहे. त्यामुळे आजचा दिवस जो आहे तो या सगळ्या भाजप आणि शिवसेनेमधल्या राजकीय नाट्याचा असेल.
काल आपण पाहिलं राष्ट्रवादीमध्ये अजित पवार यांची गटनेतेपदी निवड झाली, पण अजूनही विरोधी पक्षनेतेपदी कोण बसणार या याबद्दल आपल्याला नक्की ठोस असं नाव कळलेलं नाहीये. काँग्रेस अजूनही त्यांचा गटनेता निवडता आहे. भाजपनं विधिमंडळ पक्षाचा नेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं. विधानभवनामधल्या सेंट्रल हॉलमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन भाजपचं झालं आणि आज पुन्हा एकदा आपण पाहतोय शिवसेनेचे सगळे नवे आमदार आणि एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली ते राजभवनात जाणार आहेत.
वचन दिलेलं आहे की उद्धव ठाकरे शिवसेनेचा मुख्यमंत्री असेल, तर त्या दिशेला पाऊल उचलले जात आहेत का? त्याचे प्रयत्न सुरू आहेत का?
आता उद्धवजींनाच विचारा ना.
सर, तुम तुमच्याकडनंही तुम्ही नेते आहात, ज्येष्ठ नेते आहात पक्षाचे,
ते नेत्यांनी जबाबदारी वाजलं पाहिजे, पण आपले प्रश्न जेवढे असतील तेवढ्याच उत्तर देत आहे. त्यांना काय वाटतंय हे मी कसं सांगू?
पण तुम्हाला वाटतं ना मुख्यमंत्री शिवसेनेचा, ते प्रयत्न सुरू आहेत का?
काहीतरी चर्चा होती, पण या मीटिंगमध्ये नव्हती, बाहेर आहे. या मीटिंगमध्ये नव्हती. बस, बस.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशींना या बैठकीच्या बद्दल काही प्रश्न विचारण्याचा प्रयत्न पत्रकारांनी केला, पण आता साडेतीन वाजता जेव्हा एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे आमदार राज्यपालांना भेटतील तेव्हाच आपल्याला शिवसेनेची नेमकी भूमिका कळू शकणार आहे. यानंतर एक ब्रेक घेणार आहोत आपण, पण या सगळ्या घडामोडींवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. पुन्हा ब्रेकनंतर येऊया.